विनोद भगत वर्ग दहावा. आज आपल्या शाळेत वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे. तर त्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे जरा याद करो कुर्बानी. तर मी या विषयाला अनुसरून एका नेत्याबद्दल बोलणार आहे. तर मी भगतसिंग यांनी देशासाठी केलेली कुर्बानी या विषयावर बोलणार आहे. शुरू हुआ सन सत्तावन में आज़ादी का नया फसाना था. शुरू हुआ सन सत्तावन में आज़ादी का नया फसाना था. 1907 में जन्म लिया एक बालक ने, जिसे आगे चलकर शहीद आजम कहलाना था. भगत सिंह था नाम उनका, भगत सिंह था नाम उसका, वो था राजमा राजमाता का दुलारा था, वो धरती माँ का दुलारा था. शहीद भगतसिंग हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक तेजस्वी क्रांतिकारी आणि अमर व्यक्तिमत्व होते. त्यांनी वयाचे फक्त तेवीस वर्ष आयुष्य जगले, पण या छोट्याशा आयुष्यात त्यांनी असे कार्य करून ठेवले की आजही त्याचा उल्लेख करताना भारत प्रत्येक भारतीय त्यांचा अभिमानाने उल्लेख करतो. शहीद भगतसिंग यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाबमधील एका देशभक्त कुटुंबात झाला. त्यांचे वडील किशन सिंग आणि काका अजित सिंग हे स्वतः स्वातंत्र्य सैनिक होते. त्यामुळे देशभक्ती त्यांच्या रक्तातच होती. लहानपणापासूनच त्यांच्या मनात देशभक्तीची भावना खोलवर रुजली होती. जलिवा जलियानवाला बाग हत्याकांड पाहून त्यांचे मन सुन्न झाले आणि त्यांनी ठरवले की ब्रिटिशांविरुद्ध लढायचे आणि ब्रिटिश सत्तेला संपवण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहून द्यायचे. भगतसिंग हे अत्यंत बुद्धिमान विद्यार्थी होते. त्यांनी उर्दू, पंजाबी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, फ्रेंच अशा अनेक भाषा शिकल्या होत्या. त्यांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या क्रांतिकारी संघटनेत प्रवेश घेतला आणि अनेक तरुणां अनेक तरुणांना स्वातंत्र्य संग्रामात सामील करून घेतले. त्यांची सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे त्यांनी ब्रिटिश पोलीस अधिक ब्रिटिश पोलीस अधिकारी सॉन्डर्स याचा वध केला. हे कृत्य त्यांनी लाला लजपत राय यांच्या मृत्यूचा बदला घेण्याकरिता केले होते. ब्रिटिश हुकूमत के आतंक से हुआ हर देशवासी बेचारा था. ब्रिटिश हुकूमत के आतंक से हुआ हर देशवासी बेचारा था. इसी बात से चिढ़कर सॉन्डर्स को कुत्ते की मौत मारा था, कुत्ते की मौत मारा था. त्यानंतर त्यांनी केंद्रीय विधानसभेत बॉम्ब टाकून ब्रिटिश सरकारला खडबडवून जागं केलं. पण त्या बॉम्बमुळे कुणालाही इजा का केली नाही, कारण त्यांचा हेतू हिंसा नव्हे तर सरकारच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हा होता. त्यांनी तिथे उभे राहून घोषणा केल्या, इन्कलाब जिंदाबाद आणि ब्रिटिश साम्राज्याचा नाश हो. अटक झाल्यानंतर तुरुंगात असताना भगतसिंग यांनी उपोषण केले आणि कैद्यांचे हक्क मागितले आणि क्रांतिकार क्रांतीसंबंधी लेखही लिहिले आणि विचारप्रवृत्त लेखन केले. सॉन्डर्सच्या हत्येच्या आरोपावर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यावर खटला चालला गेला. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी फजिलपूर या तुरुंगात त्या तिघांना फाशी देण्यात आली. फाशीला जाण्याआधी त्यांनी हसत हसत मृत्यू स्वीकारला आणि त्यांचे शेवटचे शब्द होते इंकलाब जिंदाबाद. जब से बसंती चोला ओढा देशप्रेम ही सहारा था, जब से बसंती चोला ओढा देशप्रेम ही सहारा था, अरे दिल और दिमाग पर रहता सदा ही इंकलाब का नारा था, इंकलाब का नारा था. भगतसिंग हे केवळ क्रांतिकारक नव्हते, तर ते एक ले लेखक आणि लेखक आणि तत्वचिंतक होते. त्यांनी धर्म, अंधश्रद्धा, विषमता यांवर कठोर टीका केली आणि समाजवादी विचारसरणीचा वि समाजवादी विचारसरणीचा स्वीकार केला. त्यांच्या प्रसिद्ध लेखामध्ये मी नास्तिक का आहे हा लेख अजूनही विचारांना चालना देतो. त्यांची प्रसिद्ध ओळ मैं नास्तिक हूँ फिर भी देश के लिए जान देता हूँ, मैं नास्तिक हूँ फिर भी देश के लिए जान देता हूँ, भगत हूँ मैं हर जुल्म से टकरा कर मरता हूँ, हर जुल्म से टकरा कर मरता हूँ. तेवीस मार्च हा दिवस शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. मोमबत्तियां बुझ गई तिराक तिर, तिराक चिराग तले अंधेरा छाया था, मोमबत्तियां बुझ गई चिराग तले अंधेरा छाया था, जब फांसी के फंदे पर तीन वीरों को झुलाया था, भगत सिंह, राजगुरु, सुखदेव इन तीनों के मन को और कुछ न भाया था, हंसते हंसते देश के खातिर फांसी को गले लगाया था, हम प्रणाम करते हैं देश के इन वीरों को, हम प्रणाम करते हैं देश के उन वीरों को जिन्होंने देश के खातिर बलिदान को अपनाया था, बलिदान को अपनाया था. मित्रांनो, आपण यांच्याबद्दल कितीही बोलले तरी कमीच असेल, कारण की यांनी आपल्या भारतासाठी खूप काही केले आहे. तर या सर्व शहीद वीरांना मी वन वंदन करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
उद्धारा केले जीवाचे रान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. दलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह मनुस्मृतीचे केले दहन. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवास करते मी वंदन करते मी वंदन. सर्वांना माझा नमस्कार. माझे पूर्ण नाव खुशी सिद्धार्थ कासवटे वर्ग दहावा. आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपल्या शाळेमध्ये भाषण स्पर्धा आयोजित केली आहे. त्या भाषण स्पर्धेचा विषय आहे जरा याद करो कुर्बानी. या विषयाला धरून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडक्यात बोलणार आहे. अनेक वर्ष चतुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन कर अन्याय सहन करणारे समाज बांधव ज्यांना खायला भाकरी प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. पाखरांची कहाणी फुलांची कहाणी पाखरांनी लिहिली रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. फुलांची कहाणी पाखरांनी लिहिली रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कोणाचे गुलाम कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. अशा या महामानवाचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर.
असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांना वाचनाचा छंद लागला तो म्हणजे त्यांच्या वडिलांमुळेच. मुळातच वाचनाची मुळातच शिक्षणाची आवड असल्याने B A M A doctor of science master of science delete अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला मानवाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास जास्त आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो कोणी पिल तो गुरगळल्याशिवाय राहणार नाही असे त्यांचे मत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी विचार त्यांनी सर्वसामान्यांना दिला. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे, पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. अनेक ठिकाणी अस्पृश्यांना पानवठ्यावर पाणी भरण्याचा व पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्यापैकी एक म्हणजे महाड येथील चवदार तळे. तेथील तेथील स्पृश्य लोक अस्पृश्यांना पानवठ्यावर पाणी भरू देत नव्हते. डॉक्टर त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्यांचे असे मत होते की मानवाच्या सर्व समस्या मनुस्मृतीमुळे होत आहे. म्हणून पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी त्यांनी मनुस्मृती या ग्रंथाचे दहा दहन केले. संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अठरा दिवसांचा कालावधी संविधान लिहिण्यामध्ये लागला. शिक्षणाचा अधिकार, स्त्री पुरुष समानतेचा अधिकार, मतदाराचा अधिकार व आज मी इथे उभे आहे याचा सुद्धा अधिकार आम्हाला संविधानामुळे मिळालेला आहे. अंधार होता ज्याच्या नशिबी त्यानं प्रकाशाचं दान दिलं. अंधार होता ज्याच्या नशिबी त्यानं प्रकाशाचं दान दिलं. मानावे किती उपकार बाबासाहेब, कारण तुम्ही या देशाला संविधान दिलं, कारण तुम्ही या देशाला संविधान दिलं. समानतेचे स्वातंत्र्याचे हक्क सर्वांना मिळाले होते. समानतेचे स्वातंत्र्याचे हक्क सर्वांना मिळाले होते. प्रणाम त्या महामानवाला ज्यांनी संविधान लिहिले होते, ज्यांनी संविधान लिहिले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा दिली व त्यानंतर सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी चंद्रपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आज सर्वजण आपण त्यांना दीक्षाभूमी या नावाने ओळखतो व दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. अशा या महामानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी नि महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, संघर्षातून लढावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं आणि स्वप्न साकार करावं कसं हे त्यांच्या कृतीतून आपणा सर्वांना नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. होता बाबा आमचा सिंहा सिंहासारखा बाबा आमचा नव्हती त्याला कुणाची भीती. होता सिंहासारखा बाबा आमचा नव्हती त्याला कुणाची भीती. आजही बोलवते आम्हाला ती चैत्यभूमीची माती, आजही बोलवते आम्हाला ती चैत्यभूमीची माती. धन्यवाद.
है देश के लिए जीना अपना धर्म समझते हैं। मौत से खेलना हम शौक समझते हैं देश देश के लिए जीना अपना धर्म समझते हैं। दुश्मनों के लिए बन जाते हैं तूफान, दुश्मनों के लिए बन जाते हैं तूफान, हम भारत माँ की रक्षा को भगवान समझते हैं। ऐसे कहने वाले वीरों हजारों में नहीं तो लाखों में एक होते हैं। ऐसे कहने वाले वीरों हजारों में नहीं तो लाखों में एक होते हैं। नमस्कार मित्रांनो, माझे नाव चांदणी दिलीप पोतराजवार, वर्ग दहावा. आज दिनांक आठ ऑगस्ट आपल्या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या वक्तृत्व स्पर्धेचा टायटल आहे जरा याद करो कुर्बानी. त्या टायटलला अनुसरून मी आज आपल्यासमोर अमर बलिदानी भगतसिंग यांच्याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या सर्व थोर क्रांतीवीरांना त्रिवार वंदन करते, सलाम करते व मी माझ्या भाषणास सुरुवात करते. तुम गोली चलाओ हम सीने पर खाएंगे, तुम एक सर काटोगे तो यह दस सर उठाएंगे. तुम गोली चलाओ हम सीने पर खाएंगे, तुम एक सर काटोगे तो यह दस सर उठाएंगे. और यह हिंदुस्तानी की मिट्टी है साहब, और यह हिंदुस्तानी की मिट्टी है साहब, यह हर घर से निकलकर भगत सिंह आएंगे, यह हर घर से निकलकर भगत सिंह आएंगे. भगतसिंग हे एक महान भारतीय क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाब राज्यातील लायलपूर जिल्ह्यातील बंगा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सरदार किशन सिंग व आईचे नाव विद्यावती असे होते. भगत विद्यावती असे होते. त्यांचे पूर्ण नाव अमर बलिदानी सरदार भगतसिंग असे होते. ते लहानपणापासूनच खूप देशप्रेमी होते. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण गावीच पूर्ण केले व पुढे शिक्षण घेत त्यांनी क्रांतिकारी आंदोलनात भाग घेतला. त्यांनी स्वातंत्र्यासाठी नौजवान भारत सभा स्थापन केली. ते हिंदुस्थान सोशालिस्ट रिपब्लिकन संघाचे सदस्य होते. त्या संघटने त्या संघटनेचे चंद्रशेखर आझाद, रामप्रसाद बिस्मिल यांसारखे दिग्गज होते. भगतसिंग यांना लहानपणापासूनच वाचनाची प्रचंड आवड होती. त्यांनी देशातील व परदेशातील अनेक क्रांतिकारक व समाजसुधारक यांची चरित्रे वाचून काढली होती. जर क्रांती व्हावी असे वाटत असेल तर समाजाची मानसिकता त्या दृष्टीने घडवली पाहिजे असे त्यांचे मत होते. समाजाची मानसिकता त्या दृष्टीने घडवली पाहिजे असे त्यांचे मत होते. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. ब्रिटिश पोलीस ब्रिटिश पोलीस अधिकारी जॉन सॉन्डर्स यांच्या हत्येच्या आरोपाखाली भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या तिघांनाही तेवीस मार्च एकोणवीसशे एकतीस रोजी फाशी देण्यात आली. त्या फाशीच्या वेळी भगतसिंग, राजगुरू व सुखदेव हे तिघेही इन्कलाब जिंदाबाद, bharat mata ki jai असे नारे देत होते. परवाह नहीं थी अपने प्राण की, बसंती रंग का पहना चोला था. परवाह नहीं थी अपने प्राण की, बसंती रंग का पहना चोला था. विदा लेने की ठान दुनिया से, नारा इन्कलाब का बोला था, नारा इन्कलाब का बोला था. असे हे महान थोर क्रांतिकारक भगतसिंग हे देशाच्या महान क्रांतिकारी नेत्यांपैकी एक होते. हे देशाच्या महान क्रांतिकारी नेत्यांपैकी एक होते.
आज जरी भगतसिंग आपल्या सोबत नसले तरी आज जरी भगतसिंग आपल्या सोबत नसले तरी त्यांची देशभक्तीची भावना आणि बलिदान सर्वांना प्रेरणा देत असते. त्यांची देशभक्तीची भावना आणि बलिदान सर्वांना प्रेरणा देत असते. वो था हमारे देश की शान, अंग्रेजों ने सुनाया फांसी का फरमान. वो था हमारे देश की शान, अंग्रेजों ने सुनाया फांसी का फरमान. हंसते हंसते देश के लिए शहीद हो गया, हंसते हंसते देश के लिए शहीद हो गया. सच में वो भगत सिंग था महान, सच में वो भगत सिंग था महान. शेवटी मी जाता जाता इथे बसलेल्या सर्व मुलींसाठी एवढेच म्हणू इच्छिते की अपने हौसले की एक कहानी बनाना, अपने हौसले की एक कहानी बनाना. तुम लड़कियां हो इसलिए भगत सिंह नहीं बन पाओगे तो भी चलेगा. तुम लड़कियां हो इसलिए भगत सिंह नहीं बन पाओगे तो भी चलेगा, लेकिन हो सके तो खुद को झांसी झांसी की रानी जरूर बनाना, लेकिन हो सके तो खुद को झांसी की रानी जरूर बनाना. स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या सर्व थोर क्रांतीवीरांना मी कोटी माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
कभी ना आए. गुड्डे गुड़िया खेल खिलौने उसे रास कभी ना आए. तलवार भाले धनुष्य बाण को मनु अपने शौक बताए, मनु अपने शौक बताए. Good morning, respected principal, teachers and my dear friends. Myself Ishita Maruti Dande, class 10. Today I am here to speak few words on Rani Lakshmibai. We all know the bravery of Rani Lakshmibai. She was an unforgettable warrior in the history of India. Rani Lakshmibai was popularly known as Jhansi Ki Rani. She was an excellent horse rider, sports fighter and well trained in the martial art. Uh, she emerged as a great personality in the Independent War on 1857. In Rani Lakshmibai was born on 19 November 1828 in the land of Varanasi. In the land of Varanasi. Her childhood Rani was Manikarnika Tambe. At the age of 14, she was married to Raja Gangadhar Rao, the king of Jhansi. After the death of the king, Britisher annexed her Jhansi to his territory. Then she decided to get it back and get it back and she fought bravely, Brit, uh, bravely against British rule. She died on 18 June 1858 on the battlefield. Thank you, Jai Hind.